भाविकांचे श्रद्धास्थान तुळजाभवानी माता रतनगड मंदिर येथे महाप्रसादाचे समस्त वाढोणा ग्रामस्थांच्या वतीने आयोजन. भक्तांनी लाभ घ्यावा, गोपाल बाबा महाराज यांचे आवाहन. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. हिंगोली जिल्ह्यातील विदर्भ सेनगाव तालुक्यातील विदर्भ मराठवाडा सीमेलगत रतनगड येथे श्री तुळजाभवानी देवी मंदिरात नवरात्र घटस्थापनेपासून या मंदिरामध्ये नित्यनेमाने पूजन, विविध विधी केले जातात. या महोत्सवादरम्यान धार्मिक, सांस्कृतिक विविध कार्यक्रम नित्यनेमाने श्री गोपाल बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहेत. हे संस्कार एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात असतात, त्यातूनच संस्कार होत असतात. नवरात्रामध्ये कुलस्वामिनी तुळजाभवानी आराध्यांचे पूजन, नामस्मरण, उपासना यांचं महत्त्व अन्य महात्मा अनन्यसाधारण आहेत. देवळात देवाची आरती केल्यानंतर मिळणारा प्रसाद अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. प्रसाद ग्रहण करणे ही सांस्कृतिक महत्त्वाचा संस्कार मानला गेला आहे, अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. त्या अनुषंगाने संपूर्ण वाढोणा ग्रामस्थ भाविक भक्तांच्या वतीने गोपाल बाबा महाराज यांच्या निर्देशानुसार महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. त्या संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News चॅनलचे रिसोड तालुका प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड यांनी घेतलेली प्रतिक्रिया.
उद्या अष्टमीला तुळजाभवानीच्या मंदिरासमोर होम होणार आहे, सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत आणि त्यानंतर महाप्रसाद 9 ते 5 महाप्रसाद होणार आहे. तरी
पंचक्रोशीतील
सगळे लोकांनी या ठिकाणी प्रसादाचा लाभ घ्यावा, हे गावकऱ्याच्या वतीने त्यांना विनंती आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.